पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी घडामोड अशी आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांची तयारी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ असेल किंवा माढा मतदारसंघात सगळीकडे सुरू आहे आणि सध्या ते भारतीय जनता पक्षाच्या थोडेसे जवळ आहेत. मात्र शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबरही त्यांचे संबंध नेहमीच चांगले राहिलेले आहेत आणि कारखाना अडचणीत आला म्हणून त्यांनी भाजपला लोकसभेला पाठिंबा दिला होता आणि आज त्या अभिजीत पाटील यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त पंढरपूर मंगळवेढा आणि माढा या भागामध्ये भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी अभिजीत आबा पाटील यांनी श्री संत नामदेव महाराज पायरीजवळ येऊन महाआरती केली आणि यानंतर त्यांच्या उपक्रमाला सुरुवात झालेली आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी आमदारकीविषयी सुद्धा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. काय म्हणाले अभिजीत पाटील विधानसभेबद्दल पहा.
पंढरीचा पांडुरंग हा अख्ख्या महाराष्ट्राचा आराध्यदैवत आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज मला पांडुरंगाची नित्यपूजा महापूजा करायचा योग आला. त्या पांडुरंगाची खऱ्या अर्थानं गाभाऱ्यात बसल्यानंतर जे मनोभाव आहे, जे डोळे भरून पाहता आलं आणि खूप खूप आशीर्वाद त्या ठिकाणी विठ्ठलाचा आम्हाला मिळाला. आज महाआरती देखील आमच्या सहकाऱ्यांनी ठेवली होती. ती महाआरती आणि फळाचं देखील त्या ठिकाणी वाटप, वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिर, सर्वग्रह शिबिर हे सगळ्या सामाजिक भावनेतून होतं आहे. मी पांडुरंगाला साकडं घातलं आहे की माझ्या शेतकरी सभासदाला, माझ्या महाराष्ट्राला या पावसातून त्या सुखसमृद्ध भरभराटीची येऊ दे आणि माझ्या संपूर्ण महाराष्ट्राला, पंढरपूरला या समस्त लोकांना भरभराट येऊ दे आणि यशकर्ती लाभू दे सर्वांना, ही मी त्या ठिकाणी पांडुरंगाला विनंती केली.
दोन्ही मतदारसंघात बॅनर लागले आहेत. पंढरपूर मंगळवेढा असेल, माढा असेल, जोरात तयारी आहे वाढदिवसाची. काय सांगाल?
नक्कीच आपल्याला देखील माहिती आहे की आपल्या पंढरपूर तालुक्यात 4 मतदारसंघात विभागलेला असल्या देखील आज चारी बाजूला त्या ठिकाणी आपले सर्व मित्रपरिवार आज साखर कारखान्याच्या माध्यमातून सभासद, मग मंगळवेढ्यामध्ये सर्व माझे मित्रपरिवारांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनर लावलेत. माढ्यात देखील माझे मित्रपरिवार आहे आणि नक्कीच त्या सगळ्यांचा आशीर्वाद भरभरून मिळतोय. ते प्रेम खऱ्या अर्थाने हे महत्त्वाचं आहे.
यावर्षी भावी आमदार असं बोर्डवर लिहिलं गेलंय, पुढच्या वर्षी माननीय आमदार असं लिहिणार का?
2-4 महिन्यात लिहू,
फिक्स आहे.
वर्ष कशाला.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.